तुम्ही बोला सुरुवातीला.
हां.
हं, बोला.
तुम्ही स्टार्ट करा तुम्ही हो.
ना नाव कुठलं
बोला, नाव नाव सांगून सुरुवात करा.
नमस्कार, अ, मी सरदार आवळे, प्रलय या फिल्मचा अ, निर्माता. तुम्हाला विचारा आता काय विचारायचं. तसं अ, चित्रपट लाईनमधला हा माझा पहिलाच पहिलाच चान्स म्हणावा लागेल. अ, सध्याच्या ज्या घडामोडी चालल्या आहेत आपल्या समाजात, त्याच्यावर आधारित स्टोरी चांगली वाटली म्हणून आपण हा पिक्चर तयार करायचं ठरवलं.
मुळात म्हणजे सर सरांचा बिझनेस वेगळा आहे आणि सरांचा या इंडस्ट्रीशी तसा काय काडीमात्र संबंध नाही आहे. तर त्यांचे मित्र हिरालाल कुरणे हे त्यांना एकदा हे ह्या गो ही गोष्ट त्यांच्याकडे घेऊन गेलेत आणि त्यांना सांगितलं की सर, असं असं आपण याच्यावर पिक्चर करूया. म्हणजे ते ज जिवलग मित्र, हे म्हणजे लहानपणापासून जे एकत्र मित्र, तर त्यांना ते आधी वाटलं नाही की बाबा नाही, मला या यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, आपण नको करू. तरी हिरालाल कुरणेंनी त्यांना फोर्स केला, बघा तुम्ही एकदा ही गोष्ट ऐका, गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा काय ह्याच्यात आहे. तर ह्या गोष्टीला मला वाटतं साधारण तीन दोन तीन वर्ष तरी गेली असेल.
दोन वर्ष.
हां, या गोष्टीला सरांना म्हणजे त्यांना म्हणजे कुरणे आणि सर हे भेटणं म्हणजे या गोष्टीबद्दल चर्चा करणं या त्यांना दोन तीन वर्ष गेली असतील. त्यानंतर मग ती आमच्या आमच्यापर्यंत गोष्ट आली. आणि ज्यावेळी मग ही गोष्ट राहुल मोरे सरांना त्यांनी ऐकवली वगैरे, म्हणजे त्यांची पहिल्यापासून ओळख होती, म्हणजे संतोष कसबे वगैरे आणि ते एकत्र असताना त्यांनी गोष्ट राहुल सरांना सांगितली. मग काय करायचं काय करायचं याच्यावर त्यांचा विचार झाला, कोण घ्यायचं डिरेक्टर, कुणाला ग बोलवायचं. मग राहुलची आणि माझी तशी बरेच वर्षापासून आम्ही एकत्र असल्यामुळं चांगली घट्ट मैत्री आहे. मग मग राहुलनं मला ती गोष्ट सांगितली. मग ह्या गोष्टीला मी तयार झालो, पण तयार झाल्यानंतर थोडंसं मी कन्फ्यूज झालो. म्हणजे मी तीन महिने फ्रस्ट्रेशनमध्ये होतो. मी यांना सगळ्यांना सांगितलं की या गोष्टीसाठी मी तीन महिने फ्रस्ट्रेशनमध्ये आहे. ही जी आत्ता जी गोष्ट जाते की माझ्या डोक्यात नाही जात, तर ती आपण अशा पद्धतीने करूया का, ह्याच्यावर मग आम्ही चर्चा केली. म्हणजे सरांना म्हणजे आमचा स्क्रीन प्ले असा बोर्ड असायचा मागे, ते स्क्रीन प्ले प्रत्येक वेळी आम्ही चेंज करायचो की बाबा हा ह्या हा सीन इथं काढूया का, तो सीन इथं करूया, तो सीन इथं करूया का, असं आम्ही ह्याच्यावर चर्चा करत होतो. आणि ती गोष्ट त्यांना सगळ्यांना म्हणजे गोष्ट तीच आहे, फक्त स्क्रीन प्ले बदलला आहे. मग ते सगळ्यांच्या सहकार्यानं सगळ्यांच्या मदतीनं तो स्क्रीन प्ले आम्ही बदलला आणि तो सगळ्यांना आवडला आणि सगळे तयार झाले. आणि मग वेगळ्या पद्धतीनं ती करायची, म्हणजे जसं लोकांना कन्फ्यूज करून सोडायचं की बाबा काय आहे, खरं लोकं गुंतली पाहिजेत, लोकांना ही गोष्ट पण तिथपर्यंत गेली पाहिजे आणि लोक त्यात अडकले पण पाहिजेत. अशा गोष्टी आम्ही उलट्या सुलट्या उलट्या सुलट्या उलट्या सुलट्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या लोकांपर्यंत पोचणारच आणि लोकांना त्या आवडणार आणि लोक म्हणणार हां ह्यातून म्हणजे ते गुंतून जाणार. गुंतून गेल्यानंतर त्याचा रेफरन्स ती शेवटी पिक्चर बघितल्यानंतर लास्टला त्यांना कळणार की अरे याचा रेफरन्स इथं आहे, त्याचा रेफरन्स इथं आहे. म्हणजे लोक हे विचार करत जातील असे मला मला तर मला असं वाटतंय.
आणि जवळपास आमचे तीन महिने या प्रोसेसला गेले असतील की या स्टोरी डेव्हलपिंग प्रोसेसला.
आता हो.
त्यानंतर सगळं फायनल झाल्यानंतर मग शूट प्लॅन आउट करून.
कारण महत्त्वाचं काय असते, स्टोरी महत्त्वाची असते. स्टोरी बांधणं ते महत्त्वाचं असते. शूट काय आपण कधी म्हणजे वीस तीस दिवसात, पस्तीस दिवसात, चाळीस दिवसात आपण करू शकतो. तर स्टोरीचा गाभा चांगला असेल ना तर ती लोकांपर्यंत पोचते, लोकांना आवडते, मग त्याची चर्चा होते. पण स्टोऱ्या काय सगळ्या स्टोऱ्या बघितल्या तर तुम्ही आलटून पालटून, मला राहुल कायम सांगतो किंवा अठरा एकोणीसशे स्टोऱ्या असतात रे जगात, काही करतो सगळ्या. काय राहुल तू बोला होता?
म्हणजे काय, आपण प्रत्येकाची मांडणी वेगळी असते तर सिनेमा वेगळा वाटतो. नाहीतर आपल्याला असं बऱ्याचदा वाटतं की या सिनेमाची स्टोरी त्या सिनेमासारखी आहे, याची याच्यासारखी, पण तसं नाही, प्रत्येकाची मांडणी वेगळी असते, मग बघायला आपल्याला ते आवडतं. तर ह्या सिनेमाची मांडणी मात्र त्या बाबतीत आम्ही स्ट्रॉंगली बोलू शकतो.
मांडणी, हा मांडणी वेगळ्या पद्धतीने केली आहे, ती आमच्या प्रोड्युसर सरांना पण आवडली.
हां.
आणि मुळात म्हणजे आमच्या आता त्यांचा मुलगा आता हिरो म्हणून काम करतो, तो या स्टोरीत नव्हता, तो या स्टोरीत नव्हता, तो नंतर इन झाला.
हम्म.
आणि पण तो असा इन झाला, पण तो त्या स्टोरीचा भाग वाटला कुठे, म्हणजे बाबा असं घुसडल्यासारखं नाही वाटला तो कुठेही. तर तो आता हिरो म्हणूनच काम त्यानं केलेलं आहे आणि तो हिरो वाटतो त्या स्टोरीमध्ये. स्टोरीतला खरा हिरो तो आहे आता.
हम्म.
प्रलयची कथा ज्यावेळेला तुझ्या तुमच्याकडे आली त्यावेळेला चॅलेंजिंग नेमकं काय वाटतं? हा सिनेमा कुठल्या पद्धतीने तयार करावा किंवा धाटणी कशी पाहिजे?
तेच म्हणून तर आम्ही ठरवलं ना, ज्यावेळी आम्ही ही गोष्ट आमच्याकडे आली, गोष्ट आल्यानंतर मी तीन महिने मी त्याच्यावर वर्किंग करत होतो, माझ्या डोक्यातच घुसत नव्हती. मग ही क सरळ सोड जात होती. मग तर आपण काय करायला पाहिजे, तर लोकांना आपण गुंतवून कसं ठेवायचं म्हणून आम्ही त्याच्यावर चर्चा केली. म्हणजे तीन महिने आम्ही सांगितलं ना, तीन महिने त्याच्यावर चर्चाच करत होतो आम्ही की का वा हे कसं करूया. मग आमचे त्यानंतर मग हे डन डन झाल्यानंतर मग आम्ही तिथं हे म्हणजे हात घातला. आता ह्या गोष्टीला आम्ही त्यामुळं हात घातला.
म्हणजे लोकांना कथानक आवडावं या पद्धतीनं हा सिनेमा ॲक्च्युली तयार झालेला आहे. फाईट सिक्वेन्स असू दे.
हम्म.
हां, लोकांना हां, जसं मटेरियल लोकांना पाहिजे, म्हणजे जसं हे लव्ह स्टोरी आहे, जसं फाईट आहे, जसं सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, सगळ्या गोष्टी ज्या लोकांना जे पाहिजे ते आम्ही ह्या फिल्ममध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. ॲटम सॉन्ग पण आहे. सुवर्णा काळे ही आता रील स्टार आहे की ह्या ॲटम सॉन्गला म्हणजे आम्ही दुसऱ्यांदा सॉन्ग केलं हे गाणं. पहिलं आम्ही शूट केलं होतं, ते शूट केलं होतं ते एका एका टेक्निकली प्रॉब्लेममुळं आम्ही ते मग थोडंसं बराच वेळ झाला, गाणं झालं नाही वेळ पूर्ण.
टेक्निकल प्रॉब्लेम्समुळं आम्ही
त्यामुळं आम्ही मग सरांनी निर्णय घेतला की नाही आपण मग परत रिशूट करू आपण.
हम्म. रिशूट करू.
मग असा प्रोड्युसर रिशूट करू म्हणणारा म्हणजे पहिल्यांदा मराठीमध्ये असेल. हिंदीमध्ये असे बरेच जण आहेत, हिंदीमध्ये शॉर्ट रिशूट करतात, गाणी पण रिशूट करतात, कारण मराठीमध्ये एवढा खर्च करून जर आपण कुणी केला असेल तर आमच्या ह्या सरांनी, सरदार सरांनी आम्हाला ते सांगितलं की नाही आपण तुम्ही टेन्शन घेऊ नका, काय खर्च व्हायचं ते होऊ दे, आपण बिनधास्त करू, कारण लोकांपर्यंत ते गाणं पोहोचलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ॲटम म्हणून एक चांगली मुलगी पाहिजे. मग त्या मुलगीच्या परत शोधत होतो आणि आम्हाला नशिबानं रिअल स्टार म्हटली ही आम्हाला सुवर्णा काळे भेटली. आणि ती म्हणजे एवढे तिनं भन्नाट, म्हणजे ती एवढी पोटेन्शियल मुलगी आहे, म्हणजे तिनं काय पाहिजे ते सकाळी पण आम्ही संध्याकाळी सात आठ वाजता काम चालू केलं, सकाळी सहापर्यंत तिनं फुल रिस्पॉन्स, म्हणजे असं कुठेही तिचे एनर्जी जी स- संध्याकाळची एनर्जी होती ती सकाळपर्यंत एनर्जी फुल, आणि ती एनर्जी देणारी माणसं आम्ही सगळी, म्हणजे त्याला एनर्जी, बाकीच्या लोकांना एनर्जी देणारी माणसं म्हणजे आम्ही सपोर्ट करणारी, आणि त्यामुळे ते गाणे खरोखर छान झाले.
फुल हम्म. हम्म.
अ, विजय पाटकरांनी आता पहिल्यांदा खलनायक
म्हटले मला हे चॅलेंज आवडेल आणि त्यांनी खूप छान भूमिका केली आहे. मला फिल्म पाहताना कुठेही तुम्हाला कॉमेडी त्यांच्या कुठल्याही सीनला दिसणार नाही आणि टोटल निगेटिव्ह कॅरेक्टर दिसेल
हम्म.
अ,
विलन.
आणि अ, विजय पाटकर सर आणि मी म्हणजे मला वाटते सतरा अठरा वर्षापूर्वी काम केलं होतं. रातांधळा जावई असेल कदाचित, हा रातांधळा जावई, तर त्यांचं कॉमेडी म्हणजे हिरो होते ते. आणि त्यानंतर मग आम्ही त्यांचं नाव इकडं आल्यानंतर मग आम्ही डायरेक्ट बोललो नाही, माणूस चांगला आहे, आपण डन करायचा, बाकी काय गोष्टी असतील असतील आपण रिस्क घ्यायची म्हणजे घ्यायची. आणि त्या बेसवर आम्ही त्या माणसाला तयार केलं आणि त्या माणसानं एवढा आम्हाला सपोर्ट केला, म्हणजे अजूनसुद्धा ते, ते माणूस म्हणजे आम्हाला एवढा सपोर्ट करतायत. मुंबईत असो, कधी आम्ही मुंबईत गेलो तर फोन केला, कुठे यायचं आहे, भेटायचं आहे, काय पाहिजे, सगळ्या आता टेक्निकल गोष्टी काय असेल मुंबईतल्या, कुणाला भेटायचं आहे, डिस्ट्रीब्युटर भेटायचं आहे, ह्या लोकांना भेटायचं आहे, त्या लोकांना भेटायचं आहे. म्हणजे विजय पाटकर आम्हाला एवढी मदत करतात मुंबईत गेल्यानंतर. आणि हे त्यांचं खरोखर म्हणजे आम्ही त्यांचा आभारीच आहे.
हम्म.
अ, महाराष्ट्र.